हा
अल्ला जे झांगड असला झांगाड आलाय बघ. दोन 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 दुसरे करशी फळ हे करून आया टाकला का माहिती आहे काय शंभर टक्के येणार.
करा कुठे. हा हा मस्त बघ.
अबिबी आ कडक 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 चिंबोर आहे छोटासा या.
हा यस मस्त आलं बघ. <laughs> चालला चिपुरा.
आणि असं आमच्या झाडाला अटकली का आमचा डवालचा असा धंदा. कडक माल आहे सगळा, उकल कसा माल आहे ह्यो. हे बघ डायरेक्ट बसूनच आलाय.
ले मायला.
कसला आहे बघ तो निला. या बघ त्याला चिंबोऱ्या. ते बघ हे बघ एका पद्धत आहे का मासा लागायची. कसं लागलं ना साईज मात्र मासांची आता जबरदस्त झाली. तर चला ऑलरेडी फक टाकलं दिसतात, चटणी फक टाकलं ना गप बसलाय. आपण जाऊ आता ना फऊ उकवाला, फऊ उकवाला मजा येणार आहे बघ. चिंबोऱ्या मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या येणार.
हम्म. हा मस्त मस्त आलं.
अल्ला जे झांगड झांगाड आला बघ, कसला झांगाड आलाय बघ. कया बसलेला यो दोघा बघ, आज परलीन तरी सोरीत नाही बघ. गजब बेजती.
यांचं म्हणणं जीव गेला तरी चालेल, प्रेमिकेला प्रेमिकेला सोडायची नाही.
जीव गेला चालेल, प्रेम अमर रहे. अमर प्रेम आहे त्यांचं, अमर प्रेम.
येल हे बघा नेल आली ना दोन करा कुठी करा कुठी.
दोन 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 बरोबर. किती कष्ट आहे ते.
किती कष्टात ये. लोकांना वाटते मावरा आयसा रस्त्यावर पडलेला असते ना, जाऊन घेऊन यायचं असते मार्केटांची अंत नाहीचा.
चांगली चिंबोऱ्या
आणि पुढचे जी तू मना घेऊन दे मग मी समजून तुला. नाही तुला एक घे म्हणा एक घे. हा कुर्ली आली बा, मस्त आहे,
कडा
कडक कुर्ली आहे ना. तया जावला तरी बांधायला जावला कणाला बांधायचो आपण, तवऱ्या होता ना. आता यांची मुरे आली ना.
कवटा कुर्लीच येणार त्याने.
हा डांगे यायला
आले गेली या बघताला चिंबोऱ्या, कडक माल एकदम एकदम जबरदस्त माल आहे.
कुर्ल्या कुर्ल्या काढ एकदम जबरदस्त.
काका आले चिंबोऱ्या घ्यायला, दिवालशी काका.
पारसी बँकेचा पारसी बँकेचा मॅनेजर,
काका व्हिडिओ बघतात आपल्या, आले आल्या सांगला झोलाच्या चिंबोऱ्यांचा, जिताऱ्या बिताऱ्यांचा.
पारसी बँकेचा मॅनेजर आहे.
पारसी बँकेचा मॅनेजर.
पारसिक बँकेचे मॅनेजर आहेत बघा, कोणाला लोन बिन पाहिजे तर काकाशी संपर्क साधा.
कडक माल म्हणजे तुम्हाला आहे ना, जर जर चिंबोऱ्या पाहिजे जरी असल्या तर ते इथंच. तुम्ही बोलला मला इकडं तिकडं ते ते जमत नाही, ते इथंच. ते पण असा योगायोग झाला पाहिजे का माणूस इथं भेटला पाहिजे.
नाही भाई, भारी जबरदस्त ना रे काय.
अय्यो दोन दोन्ही काही कामाच्या नाहीत. सोड आपला प्लांटूच आहे.
दोन्ही कामाचे नाही, करलं टाकेल, करलं येतील. आया आहेस ना, आया फिक्स आहेस ना.
हा मस्त टांगे बघ, कैसा टांगे यायला.
आणि दुसरे करशी फ हे करून आया टाकला का माहिती आहे काय शंभर टक्के येणार.
हा बघ लांब आहे ना. कशी वाटते ट्रेन? <laughs> आम्हाला यांचा काही नाही फायदा. हा मस्त कुर्ली आहे, ठेव.
कुर्ली एकदम कडक काम, पच्चीस कुर्ली आहे.
हा ठेव, ट्रेन मधले जाणारे बघले असेल.
कुर्ली आहे ना, ही कुर्ली कोकी आहे, समजलं का?
हा
ही भरलेली नाही, पण आम्ही जतून आम्ही नंतर का टाकू ती सध्या जतून.
आता हे लाचचं पण आहे. आता याच्यानंतर पाणी नाही काढायचं. आता डायरेक्ट कवा माहिती पाणी दिवाळी बिवाली फुल झाल्यानंतर डायरेक्ट. आता सोडसोड करता जे भेटेल त्या. हा मस्त बघ.
अभी बी अभी बी कुर्ला आलाय बघा. आपल्याला फक्त कुर्लं धरायचं. आपण कुर्लं सोरलं कशासाठी? धरासाठी. तर धरतून ते आज मागणी जास्त आहे, आज आपल्याला आहे ना भरपूर मोठी ऑर्डर आहे, म्हणून आपण धरतून फक्त कुर्लं करतोय.
आवर एक इंजिनियर पण विचार नसेल करीत का एक फगाय ठेवू एक फक्तकडे ठेवू न.
सांगतोय प्लॅनिंग नुसार सगळं बाबा करायला लागतं. पगारमधला अंतर कवऱ्याक टाकला पाहिजे. चिंबोरी कवऱ्याक तुम्हाला चालू शकतं एक एक तासान अर्ध्या तासान.
हम्म
चिंबोरीचा पण एक लिमिट असते रे चालाचा, का म्हणजे चिंबोरी एवढीच चालू शकते. आपलं कसं आपलं बाई लोकांचं असतं, यो माझा एरिया, तसा एरिया असतं.
हम्म
एखादा मोठा मावरा बघा तुम्ही, मावरा जिथं बसतं ना एखाद्या झाडाला बोला एखाद्या दगडाला, तो तिथंच बसतं. तिथं दुसरा टाप जोपर्यंत त्याचा बाप येत नाही ना तोपर्यंत तो तिथंच राहतं. चल मीडियम आहे, जाऊ दे त्याला, नको आपल्याला.
जिटांशी जाताना अलगच एक्सपिरियन्स भेटते.
असे वरीनशे आहे ना,
ते सापांची भीती वाटते रे.
मोठे टनशे आहे ना, मोठे टनशे काय भारी वाटतं वरीनशे.
यायचं साप साप ना याच्यावर बसलेले असतात काय रे, साप नाही यायचे जिटानं बसलेले असतात ते बारीक चिमोरे असतात ना त्याला खावाला.
अरे नाक ते बारकं नाक माहितीये,
हा नाग नाही मोठं नाग, बारीक कसं नाग चावला तर तवरात मरल माणूस, बारीक केलं मोठे. हा
ऊन बघ.
सांगते काय पावसाला आहे का उन्हाला आहे समज नाही. हा यस मस्त आहे बघ.
आ कडक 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 तुझ्या
पडला. मस्त आहे
कडक आलेला बघ एकदम चिंबोरा भरलेला आहे.
लाल.
भरलेला म्हणजे काय कवटाचा नको सांगू, नाही तर तुम्हाला वाटत भरला म्हणजे कवटाचा, असा नसतं. बाप यायला कशी कवटा येतील. चला बघ दोन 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 तीन तीन करलं टाकून एकदम.
दोन दोन
ही चिंबोरी चांगली आहे, कडक आहे एकदम.
मस्त आहे, घे घे घे.
ओ हो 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 कडक कडक आहे बघ.
हा मस्त आहे.
एक शिंगराचा एक शिंगरू भांडणा करून मोरलाय, मिन्ने मोरलाय बघ. यो चिंबोर एक शिंगराचा या.
<laughs> चालला चिपुरा.
आणि असा आमच्या झाडाला अटकली का आमचा डवालचा सगळा धंदा.
<laughs>
कुर्ल्या असा नुसत्या कुर्ल्या एकीच नाही तो.
इथल्या लोकांना लाईव्ह बघायला भेटत असेल. मी आहे घे.
आपण पाच सहा बघाय ना वा वरती उधळून टाकलं, कारण या साईडला वर जावला थोडा प्रॉब्लेम येत आहे, मग जरा देऊन टाकलं. तेच बघा ना चिंबोर यावाची शक्यता जास्त आहे आपल्याला.
यस मस्त आलं बघ. भारी ना.
पहिलाच बघू कोला पहिलेच बघा कुर्ला आला बघ.
चॅलेंज का होता काय होता ऐसा म्हणजे
चॅलेंज नव्हता, चॅलेंज आपण आपले आपले स्वतःशीच करायचं का बाबा. मी सहा टाकते ना टार्गेट ठेवायचा, का सहा टाकते तर कमीत कमी पाच ते सहा शंभर आल्या पाहिजे टार्गेट ठेवायचं. अशा जागा टाकायचं.
घे
हॅलो
आईला. हा.
आया कौशी चिंबोरी नव्हती येत, आत टाकले बरोबर आला बघ. असं यायला पाहिजे होतं आतमध्ये. म्हणजे थोडासा मसला काय झालाय, पाणी कमी झालंय, चिंबोऱ्या गेल्या वरती. सगळं मोठं चिंबोरं बसलं ना वरती जाऊन. बघताय बड्डेची पा बड्डे पार्टी फार्म हाऊसला नेण्यासाठी आणल्यान. कडक माल आहे सगळा, उकल कोसा माल आहे ह्यो.
उद्याची सोय.
उद्याची सोय फुल भरल्यान चिंबोऱ्या यार फार्म हाऊस. बा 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 बा. आता कांदा काढला असतं माझं. बघ कशी उरली ती आता व दुसरी. हे बघ, यांच्यासाठी आपण टाकलं फग, कारण ते काराचं त्याला सध्या मागणी जास्त आहे, कारण आता भांग आहे, भांग आहे बोलल्यानंतर भांग झाला म्हणजे आता उदाहरण बारीकच आहे. पण जेव्हा सगळा होड्या वगैरे बंद असतात, मच्छीमारी बंद असतं, तेव्हा सगळं मच्छीमार हातावरची मच्छीमारी म्हणजे जास्त चिंबोरीकडे वळतात. आणि चिंबोरी जास्त मार्केटला पण जास्त चिंबोरी असतात, तरी पण भाव जास्त असतो, कारण सगळीकडे मागणी चिंबोरीची असते.
गेले
निंजा टेक्निक. चिंबोऱ्या काय आपण रासवीला बांधताना दाखवले आणि त्याच्यामुळे काय जास्त दाखवायची गरज नाही.
एकाच बांधून दाखवून
एक दोन हे बघ,
छोटा बांधू होती त्यांना टाकायला लागते ना आपण.
हा तसा आपण हातातल्या हातातून बांधू शकतो ना, असा काही हे नाही का आपला पाय खाणी धरला पाहिजे.
हे पाणी येलाच याचे मोठ्या सोडल्या मी.
मोठ्या मोठ्या फक्त सोर खा सोर ना खड्ड्यान त्या.
वा
अरे पिला टाक, पिला टाकतीन.
इलतील इलतील
अरे पिला टाकतीन आता, उकल कोशी आल्यान चार पाच दिवसांत किलो होतीन.
नको ते किल्लो किती रिला तुला तो नको बांधू.
ती फेकायचे यो आहे ना बाई लाखर
अकरा हा पोंगे आहे.
कखर कखर घुसलाय पोंग्याचा आवल असा बेकार
विषय नाही.
कसा घुसलाय बघ पात, त्यामुळे तसाच कारण
नको
लई त्रास दिला, लई जोरानं आपले आमच्या जालीवर चावून बसलेला. जे आता बांधते तुला दाखवते ना कसा.
मस्त. ए मी गेलो ना तर त्याला
कडक
चालवायचे
ही बघ, ही बघ कवटाची कुर्ली परली.
कुर्ली आहे घे.
ही बघ, हिचे काली काली मस. जा बाहेर.
उभं कसला आलाय बघ राज.
ये बघ, एक
हे बघ डायरेक्ट बसूनच आलाय. काम पच्चीस
ये खाना गेला पण कुर्ली आली.
घास बघ, घास गायब न फगान कुर्ली कडक करकट. यान बसलेलीच आहे चिंबोरी बघ, दोन बघ यान चिंबोऱ्या बसलेल्या असतात.
ही बघ दोन येले
आव माव चाव दोन चिंबोऱ्या खाव जाव.
खाना सोडत आहे. येले आली आली मी खतरनाक आली.
ये देखो
ये मायला
लय ऊन लागतंय. म्हणजे आज आहे ना पाऊस नाही आणि अचानक काल पाऊस पडत होता दिवसभर आणि आज ऊन पडलाय, त्याच्यामुळे वाट लागली आज अक्षरशः. लय लय म्हणजे बेकार ऊन आहे जसं. आता आधीच्या बघून कुर्ली आली ना, ये बघा ना बघा यान पण शंभर टक्के चिंबोरी आहे, कारण शेवटचा बघा अपेक्षा आपला संपल्यात. ई जे ई जे कसला आहे ब तो नीला, हे कलर तरी कंचा आहे नाही का?
ये बाबा
आमच्या मालकाने पेंट मारला काय रे? एक नंबर कडक
फॉरेन चिमरे फॉरेन आणले.
फॉरेनचे आणले. तर चला आता आम्ही चाललो तर वावरा काढायला. तुम्हाला बोललो वावरा काढून दाखवते. वावरण डंब मासा लागला असतील तो डायरेक्ट आता मी टपान टाकतो ना हातून वरती, कारण पाण्यात काढत राहिलो तर तो आपला व्हिडिओमध्ये दाखवता येणार नाही, कारण आम्ही दोघंच आहेत. कारण एकाने काढत राहिला एक दाखवत राहिला तर मग जाम टाइम जाईल. वरती आणून डायरेक्ट का काढून वरती आणून वरती सगळं डायरेक्ट काढायला बसतो, कारण पक्क लागलं असतील. अरे बाबा हे बघ मासा लागलं ना तरी अजून उचकवतोय. ऑर्डरच तेवढी मोठी आहे. आणि हल्ली आमचा वावरा बुरलेला आहे, म्हणजे मासन भरलेला आहे म्हणून वावरा बुरलेला आहे. ते बघ पदरावच बघ, ते बघ
चिंबोरे बघ ते नाही बारीक चिंबोर लागला काय रे नेलाय चाल गिटार नेलाय
जिटा नेलाय तर खरं पदर.
हात घालायला भीती वाटते.
ते टपकाया टाकलास तकडा टाकलास ना, जिटा नेलाय मासही कडक एकदम मास. बघताय साईज मासांची. हल्ली मासे अंडी टाकायला सुरुवात केली. हे बघा हे बघा हे बघा दिसला, हे बघा अंडी सोडते बघा मासा.
खाली काय रे गुतला चाल
हे बघा बघा पिल्लं टाकते बघा, पिल्लं टाकते बघा, ते बघा पिल्लं टाकते बघा. चला लॉटरी लॉटरी बघा बुरलाय बोललो ना तुम्हाला, वावरा बुरलाय. का बुरलाय तर मासही बुरवलाय. मासांची साईजच तसली आहे ना सगळी, कडक एकदम साईज आहे. ते बघ
तुला गिटार लोट केलाय.
आतमध्ये पोचकलं दुकान
जिटान वरीत नेतात ना ते मासं, सवय आहे त्यांना वरीत नाही बघ कसं लागलं नाही. हे मासं कसं आग्रांचं, त्याच्यामुळं चव जास्त. आता हिला काही गरज आहे का बाबा?
आवले तुम्हाला गेले
जिटांचे बुंदाखणी जास्त लागतात ते, ते बारीक बारीक चिंबोऱ्यावर टांगले. बघ कसला आहे खोलपा, साईज फायटर सारखा आहे तो. मिठा पोरीच येते. चल चला मग टप तम
तब तू सोड, तब मैं बरोबर करेगा.
ते बघ, ये बघ, एका पद्धत आहे का मासा लागायची? हा ते बघ कसं लागलं, ते बघ ते बघ कसं आम्ही अंगाने
ते गुतलं तरी कसं मासं नाही त्या
<laughs> ये जा कडक कडक जिटाना ना जिटाना घुसवलं वावर.
मंगूर लागला
लॉट रे लॉट रे.
आणि घालतात ते झालं मक्षी तोडून काढतात ते.
थर्माकोलची पेटी असती तर काम जरा आमचा चांगला पटकन सोपा झाला असता. इकडं बघा, इकडं पण इकडं तर अजून जास्त लागलं असतील. ते बघ साईज बघताय मासांची कसली आहे, बिग साईजच सगळं. कडक कडक ते बघ कडकच लागलं. हाय आता बुरलाय हे बघ, झारान नेताना आत
माझी कामा दुखायला लागली.
येल. इकडं कसा आमचा वावरा ये साईडची उसकवला तर ऊस ते लागलेलं होतं. जिठा जिठाना नेताना आत मासं ये वरीत.
हं.
कसला मासा आहे बघता, एकदम जबरदस्त चिकना चिकना मावरा.
बर.
तो बघ टांगलाय मासन व मासं यांना लय आवडताना वाटतं, मासन व पहिले टांगताना
अरे ताजा असतं ना, रगत असतं त्यांना.
तिलगानी लागत. खंबाट मोरला आमच्या माणसाचा वरताना.
चिंबोरी
हे बघ पदराव बघ कसं लागलं ना. साईज मात्र मासांची आता जबरदस्त झाली, कडक एकदम. चला भरला टब आपला. आता कारलं व दाखवते एकदा कती लागलं ना मासं ते.
सध्या लागले सिडकोच्या कामात, साहेबाला वाटतं ते वर्षात
हा हा चल.
नाही, पण कामं भेटतात ना, खायला भेटतात.
आली कुरकुरी काय रे.
इथं दाखव, समोर चिंबोऱ्या दाखव ये ना. मासा तर काढतो ना आम्ही. माल बघा, यो माल बघा कसा कडक. अरे शेठ
धंदाच नाही आला.
बस नाही रे.